हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, बऱ्याच जणांच्या पायांना भेगा पडण्याचे खूप जास्त प्रॉब्लेम असतात. तर त्याची कारणे देखील वेगवेगळे असतात. तर कोणाकोणाची त्वचा कोरडी असते, त्यामुळे देखील पायांना भेगा पडतात. तसेच जास्त वेळ चालण्यामुळे किंवा उभे राहण्यामुळे देखील पायांच्या टाचांना जे आहे ते भेगा पडतात किंवा काही काही लोकांच्यात लठ्ठपणा देखील पायांना भेगा पडतात किंवा काही काही जणांच्यात विटॅमिनची कमतरता असते, तर काही काही जणांना मधुमेह असतो. तर या सगळे कारणे आहेत जे आपल्या पायांच्या जे टाचा आहेत त्यांना भेगा पडण्यास कारणीभूत ठरतात. तर आज आपण एक छान अशी क्रीम बनवणार आहेत ज्यामुळे तुमच्या पायांच्या भेगा आहेत त्या कंप्लीट निघून जाणार आहेत. तर बघा, यासाठी मी इथं एक छोटासा बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी ना एका छोट्या चमच्याने थोडंसं वॅसलीन घेतलेलं आहे. खूप जास्त छान आणि गुणकारी आणि 100% रिझल्ट देणारा असा हा घरगुती उपाय आहे. तर तुमच्या देखील पायांना अशा भेगा पडल्या असतील खूप जास्त प्रमाणात, त्यातून रक्तस्राव होत असेल किंवा खूप जास्त तुम्हाला दुखत असेल किंवा सूज आलेली असेल टाचांना, तर नक्की ही क्रीम बनवा आणि तुम्हाला याचा 100% रिझल्ट हा भेटणारच आहे. तर बघा, यानंतर मी यात थोडंसं ॲलोवेरा जेल जे आहे ते घातलेलं आहे, कोरफडीचा गर जो आहे तो घातलेला आहे. तर हे तुम्ही बाहेरून आपल्याला जे विकत शॉपमध्ये भेटतं तेच यूज करा, कारण आपण हे क्रीम बनवत आहे. तर आता मी यात ॲलोवेराचं थोडंसं जेल ॲड केलेलं आहे. खूप जास्त इफेक्टिव्ह आणि खूप जास्त गुणकारी असा हा घरगुती उपाय आहे, नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर मी यात ग्लिसरीन घालत आहे थोडंसं. ग्लिसरीन हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही यूज करा, नसेल तर तुम्ही नका यूज करा. असेल तर नक्की यूज करा, कारण आपल्याला ग्लिसरीनमुळं आपल्या जी पायाची स्किन आहे त्याला मॉइश्चर भेटणार आहे आणि ज्या भेगा पडलेल्या आहेत ते कमी होण्यास ग्लिसरीनमुळे तुम्हाला जास्त फायदा होईल. तर आता हे ग्लिसरीन जे आहे ते व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय क्रीम फॉर्ममध्ये आपलं जे आपण हे मिश्रण जे बनवलेलं आहे ते क्रीम फॉर्ममध्ये येत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे, त्याचं जेल जे आहे ते ॲड करायचं आहे. तर व्हिटॅमिन ई देखील आपल्या स्किनसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. ज्या भेगा पडलेल्या आहेत ते लवकर भरून येण्यासाठी व्हिटॅमिन ई इथं आपल्याला उपयोगी पडणार आहे. आणि आपले असेच छान छान कमी साहित्य वापरून घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.
जेणेकरून तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ जे आहेत ते रोज पाहायला भेटतील. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स एकजीव करून घ्यायचं आहे. हे जे मी मिश्रण बनवत आहे ते आरामात 3 ते 4 दिवस जाईल. तुम्हाला जर जास्त दिवस बनवायचं असेल तर सगळ्या साहित्याची क्वांटिटी जी मी घेतलेली आहे ती थोडी तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर यात 8 ते 10 थेंब मी कोकोनट ऑइलचे घातलेले आहेत, म्हणजेच खोबरेल तेलाचे. तर खोबरेल तेल आपल्या टाचांना जे आहे ते मॉइश्चर देण्याचं काम करणार आहे, जेणेकरून ओलावा जो आहे तो टिकून राहणार आहे. त्यानंतर एक 3 ते 4 थेंब मी यात लिंबूचे घातलेले आहेत. लिंबू जास्त नका यूज करू, कारण आपलं जे हे क्रीम बनवलेली आहे ती पातळ होऊ शकते. तर अशा पद्धतीनं एकसारखं मिक्स केल्यानंतर आपलं जे क्रीम आहे ते रेडी झालेलं आहे बनून. तर खूप जास्त इफेक्टिव्ह, गुणकारी आणि 100% असरदार अशी ही क्रीम आपण पायांच्या जे टाचांना भेगा पडतात त्यासाठी बनवलेली आहे. तर तुम्ही देखील ही क्रीम जी आहे ती नक्की बनवा. तुम्हाला देखील पायांच्या टाचांच्या भेगांचे काही प्रॉब्लेम असतील तर आता हे जे क्रीम आपण बनवलेलं आहे ते वापरायचं कसं, तर तुम्हाला हे रोज रात्री स्वच्छ पाय धुवून घ्यायचे आहेत आधी, आणि त्यानंतर तुम्हाला हे जी आपण क्रीम बनवलेली आहे ते व्यवस्थित जिथं जिथं तुम्हाला भेगा पडलेल्या आहेत पायांना तिथं व्यवस्थित लावून घ्या. 1-2 मिनटं अशा पद्धतीनं मसाज करून द्या आणि ते रात्रभर तसंच ठेवून द्या. निदान हे कंटिन्यू तुम्ही 8 दिवस तरी यूज करा, जेणेकरून तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. तर करून पहा हा उपाय आणि याचा रिझल्ट देखील तुम्हाला काय येतो ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.